नमस्कार महाराष्ट्र, जसं की तुम्ही इथे बघू शकता, नॅशनल इन्शुरन्स लिमिटेड हे यांचं ऑफिशियल होम पेज आहे आणि यांच्यातर्फे 266 जागांसाठी भरती निघाली आहे. जसं की तुम्ही इथे बघू शकता, यांची ऑफिशियल ही PDF आलेली आहे. 12 जून पासून अप्लाय करणं सुरू झालेलं आहे आणि 3 जुलै 2025 पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. इथे टोटल वॅकन्सी दिल्या आहे, त्या पण कमी जास्त होऊ शकताय. डॉक्टर म्हणजेच MBBS साठी 10 वॅकन्सी आहे, UR साठी 4, OBC साठी 3, SC साठी 1, ST साठी 1, EWS साठी 1. त्यानंतर लीगलसाठी 20 जागा आहे, UR साठी 8, OBC साठी 7, SC साठी 2, ST साठी 1, EWS साठी 2. त्यानंतर फायनान्ससाठी 20 जागा आहे, UR साठी 8, OBC साठी 6, SC साठी 3, ST साठी 1 आणि EWS साठी 2 जागा असणार आहे. त्यानंतर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीसाठी 20 जागा आहे, UR साठी 8, OBC साठी 6, SC साठी 2, ST साठी 2 आणि EWS साठी देखील 2 जागा आहे. ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगसाठी देखील 20 जागा असणार आहे, 8 UR साठी, 6 OBC साठी, 3 SC साठी, 1 ST साठी आणि 2 EWS साठी. आता स्पेशलिस्ट बॅकलॉगसाठी देखील जागा आहे, MBBS साठी 4 आहे, फायनान्ससाठी 1 आहे आणि ऑटोमोबाईल इंजिनियर्ससाठी 1 जागा आहे. अशा टोटल 96 जागा आहे आणि ज्या जनरलिस्टच्या जागा आहेत त्या 170 जागा आहे. अशा टोटल 96 प्लस 170 अशा 266 जागांसाठी ही भरती असणार. आता इथे तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे, तर डॉक्टर MBBS साठी MBBS, MD, MS, PG, medical degree from recognise university करून पाहिजे किंवा हे जे त्यांनी क्वालिफिकेशन सांगितलंय ऑर ते पाहिजे. त्यानंतर लीगलसाठी तुम्हाला graduate, post graduate in law पाहिजे from a recognise university with at least 60 mark पाहिजे तुम्हाला आणि ज्या SC ST ज्या कास्ट आहे त्यांना 55% पडलेले पाहिजे. नंतर फायनान्ससाठी काय, चार्टर्ड अकाउंट म्हणजे ICAI पाहिजे किंवा कॉस्ट अकाउंट म्हणजे ICWA पाहिजे किंवा BCom MCom तुमचं झालेलं पाहिजे फ्रॉम रिकग्नाइज युनिव्हर्सिटी. कमीत कमी 60% तुम्हाला मार्क्स पडलेले पाहिजे आणि जर तुम्ही SC ST candidate असाल तर त्यामध्ये तुम्हाला 55% मार्क्स पडलेले पाहिजे. आता इथे तुम्हाला सर्व पोस्टसाठी काय काय क्वालिफिकेशन लागणार आहे ते दिलेलं आहे, पण तुम्हाला सोप्या शब्दामध्ये समजून घ्यायचं असेल तर इथे हा आपला ब्लॉग दिलेला आहे. या ब्लॉगमध्ये पात्रता, अटी, शैक्षणिक पात्रता काय पाहिजे, जनरलिस्टसाठी काय एज्युकेशन पाहिजे, स्पेशलिस्टसाठी काय एज्युकेशन पाहिजे, हे सर्व तुम्हाला मराठीमध्ये वाचायला मिळेल आणि याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल. त्यानंतर एज काय असायला हवं, तर मिनिमम म्हणजे कमीत कमी तुमचं 21 वर्ष वय पाहिजे आणि जास्तीत जास्त वय तुमचं 30 वर्ष पाहिजे. पण जे SC ST category त्यांच्यासाठी 5 वर्षाचं रिलॅक्सेशन दिलं आहे वयामध्ये.
अदर बॅकवर्ड क्लासेस आहे त्यांच्यासाठी 3 वर्षाचं एज रिलॅक्सेशन दिलं आहे. Personal with benchmark disabilities as define under the Rights of Persons with Disability Act 2016 यानुसार 10 वर्षाची वयामध्ये सूट दिली आहे. एक्स सर्व्हिसमॅन असाल तर 5 वर्षाची सूट दिली आहे. डिफेन्स सर्व्हिस आणि यामध्ये असाल तर 3 वर्षाची सूट दिली आहे. जनरल इन्शुरन्स कंपनीजमधून असाल तर 8 वर्षाची इथे सूट दिलेली आहे. आता सिलेक्शन प्रोसेस कशी असणार आहे? तर पार्ट 1 मध्ये तुमची ऑनलाईन एक्झामिनेशन होणार आहे. पहिली फेज 1 मध्ये प्रिलिमिनरी एक्झामिनेशन होणार आहे आणि 2 मध्ये मेन एक्झामिनेशन होणार आहे. आता प्रिलिमिनरी एक्झामिनेशनसाठी तुम्हाला English language, reasoning ability, quantitative ability हे सब्जेक्ट असणार आहे. त्यासाठी 30, 35 आणि 35 असा 100 मार्काचा तुमचा पेपर असणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला 100 मार्क्स असणार आहे. 30 प्रश्नासाठी तुम्हाला 20 मिनिटं असणार आहे, म्हणजे प्रत्येक सब्जेक्टसाठी तुम्हाला 20 20 मिनिटं मिळणार आहे. या परीक्षा एक तर तुम्ही हिंदी किंवा इंग्लिश लँग्वेजमध्ये देऊ शकता. जी इंग्लिश लँग्वेजचा पेपर आहे तो तुम्हाला फक्त इंग्लिश लँग्वेजमध्ये देता येणार आहे. मेन एक्झामिनेशन कशी असणार आहे? तो ऑब्जेक्टिव्ह टाईप टेस्ट असणार आहे, जसे की taste of reasoning 50 question 50 marks English किंवा हिंदीमध्ये देऊ शकता, 40 मिनिटासाठी असणार आहे. टेस्ट ऑफ इंग्लिश लँग्वेज 50 प्रश्न 50 मार्कासाठी इंग्लिश लँग्वेज असणार आहे आणि 40 मिनिटासाठी असणार आहे. त्यानंतर टेस्ट ऑफ जनरल अवेअरनेस 50 प्रश्न 50 मार्कासाठी इंग्लिश किंवा हिंदीमध्ये देऊ शकणार आहे आणि 30 मिनिटं तुम्हाला कालावधी मिळणार आहे. टेस्ट ऑफ कम्प्युटर नॉलेज 50 प्रश्न 50 मार्क्ससाठी असणार आहे, इंग्लिश आणि हिंदी या दोन लँग्वेजमध्ये परीक्षा देता येणार आहे, 30 मिनिटं तुम्हाला यासाठी मिळणार आहे. त्यानंतर taste of quantitative aptitude 50 question 50 मार्क्ससाठी English हिंदीमध्ये देऊ शकता आणि यासाठी तुम्हाला 40 मिनिटाचा कालावधी मिळणार आहे. आता जी स्पेशलिस्ट पोस्ट आहे त्यासाठी देखील ऑनलाईन म्हणजे CBT होणार आहे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे. टेस्ट ऑफ रिझनिंगची 40 प्रश्न असणार आहे, 40 मार्कासाठी इंग्लिश किंवा हिंदीमध्ये देऊ शकता, 35 मिनिटं असणार आहे. टेस्ट ऑफ इंग्लिश लँग्वेज 40 प्रश्न 40 मार्क्स इंग्लिशमध्येच देता येणार आहे, 30 मिनिटं मिळणार आहे. टेस्ट ऑफ जनरल अवेअरनेस 40 प्रश्न 40 मार्क्स इंग्लिश किंवा हिंदीमध्ये देऊ शकता आणि 20 मिनिटं तुम्हाला यासाठी मिळणार आहे. टेस्ट ऑफ कम्प्युटर नॉलेज 40 प्रश्न 40 मार्क्ससाठी 25 मिनिटं तुम्हाला मिळणार. टेस्ट ऑफ क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड 40 प्रश्न 40 मार्क्स इंग्लिश किंवा हिंदीमध्ये देऊ शकता आणि 35 मिनिटं मिळणार आहे. आणि in specialist team and additional test to access, इथे एक ॲडिशनल टेस्ट दिली तुम्हाला, technical professional knowledge in the Relevant discipline. 50 प्रश्न असणारे, 50 मार्कासाठी इंग्लिश किंवा हिंदीमध्ये तुम्ही देऊ शकता आणि यासाठी 35 मिनिटं मिळणारे, म्हणजे 250 प्रश्न असणारे, 250 मार्कांसाठी ऑब्जेक्टिव्ह टाईप हे प्रश्न असणारे. आता तुम्ही इथे बघू शकता फी किती असणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ही फी नॉन रिफंडेबल असणार आहे, ती तुम्हाला परत मिळणार नाही. जे SC, ST आणि PWD candidates आहे त्यांच्यासाठी 250 प्लस GST एवढी फी असणार आहे आणि जे ऑल अदर कॅन्डिडेट्स आहे म्हणजे SC, ST आणि PWBD सोडून त्यांच्यासाठी 1000 प्लस GST एवढी फी असणार आहे. आता तुम्ही महाराष्ट्रातून एक्झाम देणार आहे तर महाराष्ट्रामध्ये बघू शकता एक्झाम सेंटर कोणकोणते असणार आहे. तर पहिला आहे मुंबई, नवी मुंबई, ठाणे, MMR, दुसरा आहे नागपूर, तिसरा आहे पुणे, चौथा आहे छत्रपती संभाजीनगर आणि पाचवा आहे नाशिक. या ठिकाणी तुम्ही एक्झामिनेशन देऊ शकणार आहात. आणि इथे त्यांची वेबसाईट दिलेली आहे, या वेबसाईटवरून तुम्हाला अप्लाय करायचं आहे ऑनलाईन पद्धतीने. जर काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.